नमस्कार मंडळी, मी nandesh pacharne आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. सध्या आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये फिरत आहोत. अहमदनगरमध्ये अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळे आहेत. या देवस्थानांपैकी देवगड आणि मोहटादेवी या दोन ठिकाणांना आपण भेट दिली असून या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की बघा. आज आपण अशाच एका धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ठिकाणाला भेट देणार आहोत. हे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मढी या गावी आहे. मढी या गावामध्ये एका टेकडीवर कानिफनाथ विराजमान झाले असून याच ठिकाणी कानिफनाथांनी संजीवन समाधी घेतली आहे. श्री कृष्णाच्या आदेशाने नवनाथांनी वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले. त्याचप्रमाणे श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. मंडळी, आपण बघू शकता की कानिफनाथ मंदिर भव्य अशा किल्ल्याप्रमाणे एका टेकडीवर आहे. कानिफनाथांनी प्रदीर्घ काळ नाथ संप्रदायाचे काम केले, धर्माचे संस्कृतीचे रक्षण केले. नाथपंथाचे कार्य करीत करीत हिमालयाकडून ते दक्षिणेकडे आले आणि नगर जिल्ह्यातील मढी या गावी फाल्गुन वद्य रंगपंचमी या दिवशी संजीवन समाधी घेतली. मंडळी, आता आपल्याला समोर जो दिसत आहे हा मंदिराचा पूर्व दरवाजा आहे. हा मंदिराचा मुख्य दरवाजा समजला जातो. याच्या बांधणीवरून आपल्या लक्षात येईल की हा दरवाजा किती भक्कम आहे. मंडळी, समोरच आपल्याला नाथांचं मंदिर दिसत आहे. याच ठिकाणी कानिफनाथांनी संजीवनी समाधी घेतली. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. आदेश गुरुदेव. मंदिराच्या आत व्हिडिओ शूटिंग करण्याची परवानगी नसल्याने आपण तेथे व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही. श्री चैतन्य कानिफनाथांच्या गडावर मुख्य गाभाऱ्यामध्ये नाथांची पवित्र संजीवन समाधी आहे. नंतर सभा मंडपामध्ये एका बाजूला नाथांचे गादीघर आहे, तेथे नाथ विश्रांती करत. याच सभा मंडपात एक पितळेचा घोडा आहे, ज्याला फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. त्याविषयी आपण थोड्या वेळाने माहिती घेऊयात. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर एक शिलालेख आढळतो. मंडळी, आपण बघू शकतो की मंदिराच्या पाठच्या बाजूला एक विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे, त्यालाच ध्यान मंदिर असे म्हणतात. समोरच विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती आहे.
या छोट्याशा दरवाजातून खाली गुफेत जाण्याचा मार्ग आहे. गुफेमधून खाली उतरल्यावर शंकराची पिंड आहे. या ठिकाणी एक खिडकी असून त्यातून सूर्याची किरणे आत येतात. याच ठिकाणी नाथ ध्यानासाठी बसत असत. कानिफनाथ गडाला एवढे ऐतिहासिक महत्त्व का आहे हे जाणून घेऊयात. राणी येसुबाई आणि बाळराजे शाहू महाराज जेव्हा मुघलांच्या वेढ्यात होते तेव्हा राणी येसुबाईंनी श्री कानिफनाथ महाराजास नवस केला की जर शाहू महाराजांची सुटका 5 दिवसाच्या आत झाली तर मी कानिफनाथ गडाचा सभामंडप, नगारखाना इतर बांधकामे करेल, तसेच देवाला पितळी घोडा अर्पण करेल. भक्तांनी दिलेली हाक कानिफनाथांनी ऐकली आणि 5च दिवसात राणी येसुबाई आणि युवराज शाहूराजे यांची सुखरूप सुटका झाली. तेव्हा हा नवस फेडण्यासाठी राणी येसुबाई आणि शाहूराजे यांच्या आज्ञेने बडोद्याचे सरदार श्री पिलाजी गायकवाड यांनी आपला कारभारी चिमाजी सावंत यास मढी या ठिकाणी पाठवून त्या ठिकाणी प्रचंड असे प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप इतर भव्य बांधकामे केली. समाधी मंदिरातील पितळेचा घोडा आणि सदोदित तेवणारा नंदादीप सुप्रसिद्ध मराठे सरदार कान्होजी आंग्रे व त्यांचा मुलगा बापूराव आंग्रे यांनी अर्पण केला आहे. अशा प्रकारे श्री चैतन्य कानिफनाथ गडाला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला म्हणून त्यांना कानिफनाथ नाव पडले. श्री कानिफनाथांच्या जन्माचा प्रसंग सांगणारी एक प्रतिकृती आपल्याला समोर दिसत आहे. नाथ संप्रदाय म्हटले की प्रामुख्याने समोर येतो तो हट्टयोग आणि शाबरी विद्या. नाथांनी मांडलेले तत्वज्ञान हे पिंड ब्रह्मांड, नादबिंदू, पंचतत्वे इत्यादींशी निगडीत होते. नाथ संप्रदाय हा अनेक उपपंथांमध्ये मांडला गेलेला आढळतो. अखंड भारत तसेच कंधार, अफगाणिस्तान ते नेपाळ तसेच इंडोनेशिया, मलेशियापर्यंत त्याची ख्याती आजही आहे. अनेक पश्चिमी देशांमध्ये आजही नाथपंथ कटाक्षाने आणि तत्वांना धरून त्याचे पालन करताना दिसून येतो. भारताकडून अवघ्या जगाला मिळालेला अमौलिक असा योगा याचा उगम हा नाथ संप्रदायाच्या हट्टयोगातूनच झाला आहे. अशा प्रकारे जगभर कीर्ती असलेल्या नाथांनी आपल्या समाधीचे ठिकाण हे महाराष्ट्राच्या भूमीला निवडले. यावरून आपल्या लक्षात येईल की आपण किती भाग्यवान आहोत, आपला जन्म या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत झाला. आता आपण बघतो आहोत ते एक डाळिंबाचे झाड असून त्याखाली डाळिंबा देवीचे मंदिर आहे. याची सुद्धा एक छान कथा आहे. डाळिंबाई नावाची महिला नाथ संप्रदायात सामील होण्यासाठी तिने कानिफनाथांची भक्तिभावाने तपस्या केली. तिच्या भक्तीवर नाथ प्रसन्न झाले व तिला एक वर दिला. जो तुझ्याकडे मनोभावे इच्छा मागून धागा बांधेल त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. डाळिंबा देवी यांच्या समाधी स्थानावर हे डाळिंबाचे झाड आहे. आजही भक्तगण मनोभावे या झाडाला धागा बांधतात. अशा प्रकारे नाथ आणि त्यांच्या भक्तांच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. संपूर्ण गडाचे बांधकाम आजही सुस्थितीत आहे.
मंदिराच्या आवारात अनेक छोटी मोठी मंदिरे बघायला मिळाली. नाथांनी जगत उद्धारासाठी जन्म घेतला आणि या पवित्र भूमीत अवतार संपन्न केला. अशा या महान विभूतीच्या पवित्र स्थानाला भेट देऊन आम्ही धन्य धन्य झालो. मंडळी, आपल्यालाही शक्य झाल्यास या पवित्र देवस्थानाला अवश्य भेट द्या. अशा प्रकारे कानिफनाथांचे देवस्थान असलेले ठिकाण मढी याविषयी धार्मिक आणि ऐतिहासिक माहिती जास्तीत जास्त आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी केला आहे. मला अशी आशा आहे की हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. चला तर मंडळी, लवकरात लवकर पुढच्या नवीन व्हिडिओत भेटूयात. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे Nandesh Pacharne YouTube channel subscribe करा. धन्यवाद.